नायलॉन मांजा विक्री करणारा क्राईम ब्रांच युनिट 1च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, क्राईम ब्रांच युनिट 1चे पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेसी यांना मिळालेल्या माहितीनुसार, बोरगड नाशिक येथील मोकळ्या पटांगणात झाडाच्या आडोशाला विशांत जयंत भुटिया हा बंदी असलेला नायलॉन मांजा विकत असताना त्यास ताब्यात घेत सुमारे 78,000 रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त करून त्याच्या विरोधात म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार रवींद्र आढाव, देविदास ठाकरे, उत्तम पवार, योगीराज गायकवाड, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेसी, पोलीस अंमलदार राम बर्डे, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, आप्पा पानवळ, महिला पोलीस अंमलदार अनुषा येवले, शर्मिला कोकणी, मनीषा सरोदे, पोलीस हवालदार नझीम खान पठाण आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.